हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला शिळ्या चपात्या आणि अंडी यापासून अगदी भन्नाट अशी एक रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसेल याची मला गॅरंटी आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर पटकन चॅनलला एक सबस्क्राईब करा, त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर बघा, आज आपण अंडी आणि चपाती यापासून छान असा एक पदार्थ पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी 3 अंडी घेतलेली आहेत आणि ती व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायची आहेत. म्हणजे काय, एका अंड्याचे आपल्याला 8 भाग होतील अशा पद्धतीने कट करायचे. तर बघा, इथे तीनही अंडी अशा पद्धतीने मी कट करून घेतलेली आहेत. आता ही अंडी आपण थोडा वेळ साईडला ठेवून देऊया. हा पदार्थ यापूर्वी तुम्ही कधीच केला नसणार आहे, कारण की एकदम नवीन रेसिपी आहे ही. तर बघा, इथे मी ह्या चपात्या घेतलेल्या आहेत. आता मी चपात्या ताज्या घेतलेल्या आहेत, पण जर तुमच्याकडे शिळ्या चपात्या असतील तर तुम्ही शिळ्या चपात्यांचा सुद्धा हा नाश्ता करू शकता. बऱ्याचदा चपात्या शिल्लक राहतात, त्यावेळी सुद्धा तुम्ही करू शकता. पण ही रेसिपीच अशी आहे ना की बऱ्याचदा असं एकदम आठवली तरी असं वाटतं की करावी आणि खावी, इतकी ही चवदार होते. त्यामुळे ताज्या चपात्या असल्या तरीसुद्धा मी ही रेसिपी ट्राय करते दुपारची. तर नक्कीच तुम्हीसुद्धा एकदा करून पाहू शकता. शिळ्या चपात्या घ्या किंवा ताज्या घ्या, काही फरक पडणार नाही आहे, रेसिपी तितकीच चवदार होणार. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे 2 चपात्या घेऊन अशा पद्धतीने मी त्याच्या कट करून घेतले. आणि बघा, व्हिडिओत अगदी दाखवल्याप्रमाणेच तुम्हाला चपाती कट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने केल्यामुळे काय होतं, चपाती खूप अशी लांब लांब नूडल्स होणार नाहीत त्याचे. अगदी असे बघा, जितकं म्हणजे आपल्याला हवं आहे आपल्या एका बोटा इतकं या पद्धतीनेच त्याचे नूडल्स तयार होतील. म्हणजे थोडक्यात काय, आपल्याला खूप लांब नूडल्स नको आहेत या रेसिपीसाठी. आणि आपण नूडल्स करतोय की त्याचं आणखी काहीतरी वेगळंच होणार, कारण की अंडी तर उकडून घेतली आहेत, मग नेमकं काय करणार ते पाहण्यासाठीच व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर बघा, अशा पद्धतीने इथे संपूर्ण चपाती मी कट करून घेणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि काहीतरी नवीन आणि वेगळं करतोय असं तुम्हालाही वाटत असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवा. इथे बघा, तुमच्या लक्षात यावं म्हणून मी पुन्हा एकदा दाखवते. जशी आपण चपाती तोडतो ना नेहमी ताटात घेण्यासाठी, त्या पद्धतीने ती तोडून घ्यायची, मधनं कट करून मग असे छान पातळ नूडल्स त्याचे करून घ्यायचे.
खूप जास्त अगदी पातळ धाग्यासारखे नाही करायचे, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच पातळ असे कट करायचे. तर चला ही चपाती आपण साईडला ठेवूया आणि पुढची तयारी करूया. आपण अंडी साईडला ठेवली आहे, चपाती साईडला ठेवली आहे, आता ही तिसरीच गोष्ट काहीतरी करतोय, त्यामुळे खरंच रेसिपी खूप इंटरेस्टिंग आहे, नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत पहा. इथे बघा एक 2 चमचे इतपत मी कॉर्नफ्लॉवर घेतले, पुन्हा 2 चमचे इतपत बेसन पीठ घेतले. म्हणजे काय, तुम्हाला कॉर्नफ्लॉवर आणि बेसन पीठ समप्रमाणात घ्यायचे. त्यानंतरनं चाट मसाला घालायचा आहे आपल्याला यामध्ये. चाट मसाला नसेल तर लिंबाचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे जिरा पावडर घालून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतरनं यामध्ये काळी मिरी पावडर घालायची आहे. काळी मिरी पावडर असेल तर घाला, नसेल नाही घातली तरी चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ घालूया. खूप बेसिक गोष्टी लागतात या पदार्थासाठी. आता हे संपूर्ण जिन्नस आपल्याला व्यवस्थित छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा स्पूनच्या साहाय्याने असे आधी सुरुवातीला मिक्स करून घ्या. त्यानंतरनं यामध्ये अगदी थोडं थोडं करत पाणी ॲड करायचे आपल्याला. एकदम पाणी घालू नका, अगदी थोडं थोडं करूनच आपल्याला यामध्ये पाणी घालायचे आणि हे चमच्याच्या साहाय्यानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बेसन पिठाच्या गाठी होऊ शकतात, त्यामुळे पाणी एकदम घालायचं नाही. आणि कॉर्नफ्लॉवर असल्यामुळे हे खाली तळाला थोडं चिटकून बसतं, त्यामुळे थोडं व्यवस्थित हलवून घ्यायचं. आणि बघा अगदी पातळही नाही करायचं हे पीठ आणि खूप घट्टही नाही, अगदी या पद्धतीने आपल्याला हे पीठ करून घ्यायचे. आता यामध्ये थोडीशी कसुरी मेथी घालून घेऊया. कसुरी मेथी नसेल तर तुम्ही कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा इतपत अद्रक लसूण पेस्ट घातली आहे मी. हे सुद्धा पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचे. जर अद्रक लसूण पेस्ट नसेल तर फक्त लसूण ठेचून घातलात तरीसुद्धा चालणार आहे. आता आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. यामध्ये आपण जी अंडी कट करून ठेवली होती मगाशी ती घालून घ्यायची आहेत. एक एक करून अशा पद्धतीने सोडायचं, म्हणजे शक्यतो जे बल्क आहे ते सेपरेट होणार नाही. आणि बघा एका स्पूनच्या साहाय्यानेच अशा पद्धतीने आपल्याला यावरती हे बॅटर टाकून घ्यायचे आणि काटे चमच्याच्या मदतीने आपल्याला हे बॅटर तेलामध्ये सोडायचे. असं केल्यामुळे एक्स्ट्राचं पीठ जे असतं ते निघून जातं आणि जर हाताने सोडलं तर हाताला पीठ लागून येतं आणि मग त्या ठिकाणी अंड्याला पीठ लागलं जात नाही. त्यामुळे शक्यतो काटा चमच्याच्या मदतीनेच तुम्ही हे अंडी सगळी तेलामध्ये अशी सोडून घ्यायची आहेत. गॅसची फ्लेम बघा आता मीडियम आहे आणि आपण तेल छान गरम करून घेतलं होतं.
तेल छान गरम झाल्यानंतर गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवरच आपल्याला ही संपूर्ण अंडी तळून घ्यायची. ही अंडी तळत असताना एक काळजीही घ्यायची की किती केलं तरी हे अंडं आहे आणि तेलात टाकल्यावरती फुटू शकतं, त्यामुळे हे तळत असताना थोडं लांब थांबायचं आणि फास्ट गॅस करायचा नाही. फास्ट गॅस जर तुम्ही केला तर नक्कीच हे अंडं तेलातनं बाहेर पडू शकतं, त्यामुळे मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही अंडी व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहेत. तर पाहू शकता छान असा गोल्डन रंग आला की ही अंडी आपण काढून घेतलेली आहेत अगदी या पद्धतीने. तर बघा अशाच पद्धतीने मी संपूर्ण अंडी आता तळून घेणार आहे. आणि एकीकडे आता तोपर्यंत एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक बारीक कट केलेली हिरवी मिरची घालायची आहे. तेल मी इथे जवळपास 2 पळ्या इतपत घेतलेले आहे. मिरची थोडीशी परतली गेली की यामध्ये उभा कट केलेला एक कांदा घालून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा शक्य होईल तितका असा छान उभा आणि पातळ कट करा. आता कांदा थोडासा परतून झाला की यामध्ये लगेचच सिमला मिरची ॲड करूया. त्याचबरोबर उभा कट केलेला कोबीसुद्धा ॲड करायचा आहे. तर बघा भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुमच्याकडे जर कांद्याची पात असेल तर नक्कीच पातीचा कांदासुद्धा यामध्ये तुम्ही वापरू शकता आणि त्याचबरोबर तुम्ही यामध्ये गाजर घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे संपूर्ण जिन्नस छान असे मिक्स करून घेऊया. बघा ह्या सगळ्या भाज्या तेलावरती 1 ते 2 मिनटं परतवून झाल्या की यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालायची 1 चमचा आणि अद्रक लसणाच्या कच्चेपणा जाईपर्यंत हे छान असं परतवून घ्यायचे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, खूप बारीक गॅसवरती ह्या भाज्या परतायच्या नाही. आता यामध्ये जवळपास अर्धा चमचा इतपत काळी मिरी पावडर घालायची आपल्याला. त्यानंतरनं अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर थोडंसं जिरा पावडरसुद्धा घालून घेतलेली आहे आपण. आता हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित छान मिक्स करून घेऊया. मसाले व्यवस्थित सगळीकडे लागले गेले पाहिजे. चाट मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही लिंबाचा वापर केलात तरीसुद्धा चालेल. आता बघा इथे 2 चमचे इतपत मी व्हिनेगर घालून घेतलं. त्याचबरोबर 3 चमचे सोया सॉस घालायचा आहे आपल्याला. त्यानंतरनं रेड चिली सॉस घालायचा आहे आपल्याला जवळपास 3 चमचे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सॉससुद्धा छान असे भाज्यांसोबत परतवून घ्यायचे. 1 मिनिटभर व्यवस्थित हे परतवून घ्यायचं सुरुवातीला.
आत्तासुद्धा गॅस आपला मीडियम आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस करायची आहे. त्यानंतरनं बघा चवीनुसार मीठ घालून घेतलं. मीठ खूप जास्त घालू नका कारण की सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं. त्यानंतरनं यात मी जी कट करून ठेवलेली चपाती होती ती घालून घेणार आहे, म्हणजेच आपली चपातीचे नूडल्स घालून घेणार आहे. आता इथे चपातीचा वापर न करता जे हक्का नूडल्स येतात ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता बघा चपाती घातली की लगेचच यामध्ये जे तळून घेतलेली अंडी होती ती घालून घ्यायची आहेत. ही अंडी तुम्ही तशी नुसती खाल्लीत तरीसुद्धा खूप छान लागतात किंवा जसे आपण मंचुरियन सूप करतो किंवा ग्रेव्ही मंचुरियन करतो त्या पद्धतीने मंचुरियनच्या जागी ह्या अंड्यांचा वापर केला तरीसुद्धा रेसिपी खूप छान होईल, तो पदार्थसुद्धा खूप छान लागतो. यापूर्वी मी आपल्या चॅनलवरती अंडा मंचुरियनची रेसिपी अपलोड केलेली आहे, जर तुम्ही पाहिली नसेल तर नक्कीच जाऊन पहा. तर बघा इथे हे संपूर्ण छान असं मिक्स करून घेतलं. अगदी हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं आणि आपली चपातीचे नूडल्स तयार झालेले आहेत. हे हेल्दी आणि पौष्टिक नूडल्स तुम्हाला कसे वाटले ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा आणि जाता जाता व्हिडिओला लाईकसुद्धा करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.